शेळीपालक मंडळीनो, समजा पिल्लू दूध पित नसेल, माईजवळ जातंय परत वापस येतंय, अशा प्रकारची जर अवस्था तुम्हाला वाटत असेल बरं का, वाटतंय तुम्हाला पिल्लू शेळीच्या जवळ जातंय दूध पित नाही, अशा प्रकारे जर झालं असेल तर फक्त एकच काम करायचं. तिचे दोन कारणं आहेत बरं का, त्याचे दोन कारणं आहेत. एक तर त्या पिल्लाच्या ह्याच्यामध्ये दुधाच्या गाठी झालेल्या आहेत, हा पहिला प्रकार बरं का. आणि दुसरा प्रकार, त्या पिल्लाला थोडीशी का होईना नॉर्मल ताप आहे. असे दोन कारणं असू शकतात. तर काहीच करायचं नाही बरं का. तुम्हाला एक नॉर्मल औषध सांगतो मी, एकदम नॉर्मल औषध. सुरुवात तुम्हाला तर पिंको ग्रायप वॉटर मी पाजायला सांगितलं. समजा पिंको ग्रायप वॉटरनं त्या पिल्लाला कसल्याच प्रकारचा फरक नाही आहे. समजा तुम्ही पिंको ग्रायप वॉटर 1-2 दिवस पाजले, पण तुम्हाला त्याच्यामध्ये असं वाटत नाही की ह्या पिल्लाची रिकव्हरी झाली, तर त्याच्यानंतरचा पुढचा तुम्हाला टप्पा सांगतो बरं का. फक्त एकच काम करायचं, <clears throat> लहान बाळाचं औषध आहे बघा. आता हे लहान बाळाचं औषध आहे, हे औषध आहे सायक्लोफार्म. हे सायक्लोफार्म नावाचं औषध आहे बरं का. हे सायक्लोफार्म औषध त्याला फक्त काय करा, एक 2 मिली सकाळी आणि 2 मिली संध्याकाळी. हे औषध फक्त 2 ते 2 वेळा, एक जास्तीत जास्त 2 दिवस पाजा. जर 2 दिवस पाजलं ना, 100% सांगतो तुम्हाला बाकीची काय करायची गरज पडणार नाही असं मला वाटते. आलं का लक्षामध्ये? पण हे मात्र तुम्ही आवर्जून लहान बाळाचं जे औषध आहे का नाही, हे 100% तुम्ही पाजू शकताय. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, त्या पिल्लाला दूध पचलंय का नाही हे पण एक तुम्हाला एक ट्रिक सांगतो बरं का. समजा दूध पचलंय किंवा नाही पचलं, ह्याचे दोन गोष्टी. समजा जर पिल्लू त्या शेळीला पिल्यानंतर त्यानं फक्त लघवी किंवा संडास केली, लघवी बी केली तरी असं समजायचं त्याला ते दूध पचलंय, आणि साधी संडास बी केली तरी असं समजायचं की त्याला ते दूध पचलेलं आहे. आणि ह्या दोन्हीपैकी जर कुठलीहीच गोष्ट त्यानं दूध पिल्यानंतर जर केली नाही तर मात्र समजायचं त्याच्या पोटामध्ये कुठली तरी गडबड आहे. मग पुन्हा तुम्ही न कुठल्याच थांबता काहीतरी तुम्हाला जो इलाज वाटतंय का नाही त्या पद्धतीने इलाज करू शकताय. पण तसंच तुम्ही जर थांबलात, आज पिल उद्या पिल असं म्हणून जर तुम्ही रामभरोसे राहाल तर 100% सांगतो तुमच्या पिल्लाला बाधा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मंडळीनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करावं वाटतं शेअर करा, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका. थांबतो ह्याच ठिकाणी, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.